नमस्कार, संध्याज रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे ढाबा स्टाईल चमचमीत आलू मटर. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम ढाबा स्टाईल चमचमीत आलू मटर बनवण्यासाठी इथे मी गॅस चालू करून कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई गरम झाली आहे, यामध्ये ॲड करत आहे 2 छोटी पळी तेल. तेल गरम झाले आहे, आता यामध्ये ॲड करत आहे 2 मध्यम आकाराच्या बटाट्याच्या फोडी. तर इथे बटाटा जो आहे तो मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतला आहे. बटाटा तेलामध्ये ॲड केल्यानंतर गॅसच्या मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटे हा बटाटा इथे मी तळून घेत आहे. तुम्ही जर जास्त तेलकट पदार्थ खात नसाल तर इथे हा बटाटा तुम्ही उकडून घेऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर बटाटा जो आहे तो अर्धवट असा तळला गेला आहे. बटाटा शिजण्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळे इथे मी सुरुवातीला बटाटा तळून घेतला आहे. आता या बटाट्यामध्ये ॲड करत आहे 100 ग्रॅम ताजा हिरवा वाटाणा म्हणजेच मटार. वाटाणा यामध्ये ॲड केल्यानंतर बटाट्याप्रमाणेच हा वाटाणाही या तेलामध्ये इथे मी तळून घेत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत ढाबा स्टाईल चमचमीत आलू मटर. तर ही रेसिपी कशा प्रकारे बनवली जाते हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. 3 ते 4 मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता वाटाणा तसेच बटाटा इथे पूर्णपणे तळून तयार आहे. तळलेला वाटाणा तसेच बटाटा इथे मी या तेलामधून निथळून बाजूला काढून घेत आहे. तेल व्यवस्थित असे निथळून घ्यायचे, नाहीतर ही भाजी जी आहे ती जास्त प्रमाणात तेलकट अशी तयार होते. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व वाटाणा व बटाटा इथे मी बाजूला एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आता आपण आलू मटारची ग्रेव्ही तयार करून घेऊयात. आलू मटारची ग्रेव्ही तयार करण्यासाठी कढईमध्ये जे तेल उरले होते त्याच तेलामध्ये ॲड केले आहे एक छोटी पळी तेल. तेल इथे गरम झाले आहे. आता यामध्ये ॲड करत आहे अर्धा चमचा मोहरी तसेच अर्धा चमचा जिरे. जिरे मोहरी तेलावरती छान असे तडतडले गेले की यामध्ये ॲड करत आहे अर्धा चमचा आले लसणाची पेस्ट. आले लसणाची पेस्ट तेलामध्ये ॲड केल्यानंतर या आले लसणाच्या पेस्टचा कच्चेपणा दूर होईपर्यंत 10 ते 15 सेकंद ही पेस्ट इथे मी या तेलामध्ये तळून घेत आहे. आले लसणाची पेस्ट तळून तयार आहे. आता यामध्ये ॲड करत आहे इथे मी घेतले आहे एक मोठ्या आकाराच्या कांद्याची कच्ची पेस्ट. तर ही पेस्ट तळण्यासाठी या तेलामध्ये ॲड केली आहे. पेस्ट तेलामध्ये इथे मी तळून घेत आहे. तर फ्रेंड्स, आपण सुरुवातीला जो कांदा कट करतो त्यानंतर भाजून घेतो, भाजून घेतल्यानंतर त्याची पेस्ट तयार करून घेतो, तर यासाठी जास्तचा वेळ लागला जातो. हा वेळ वाचावा, भाजी पटकन तयार व्हावी यासाठी इथे मी ही ट्रिक दाखवली आहे. तर इथे पाहू शकता कांद्याच्या पेस्टचा कलर बदलला गेला आहे, तसेच ही पेस्ट व्यवस्थित अशी तळून तयार आहे. आता यामध्ये ॲड करत आहे 2 मोठ्या आकाराच्या टोमॅटोची पेस्ट. कांद्याच्या पेस्टप्रमाणेच या टोमॅटोच्या पेस्टचाही कच्चेपणा दूर होईपर्यंत तसेच याला तेल सुटेपर्यंत इथे मी ही पेस्ट तळून घेत आहे. तर इथे पाहू शकता टोमॅटोची पेस्ट तळली गेली आहे, याला तेलही छान असे सुटले आहे. आता यामध्ये ॲड करत आहे मसाले. सर्वात प्रथम अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरगुती कांदा लसूण मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा धना पावडर ॲड केली आहे. धना पावडर ॲड केल्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये ॲड करत आहे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. कोथिंबीर ॲड केल्यानंतर आता हे सर्व मसाले तसेच कोथिंबीर या ग्रेव्हीमध्ये म्हणजेच या पेस्टमध्ये व्यवस्थित असे एकजीव होईपर्यंत इथे मी मिक्स करून घेत आहे. तर हे मसाले जे आहेत ते तेल सुटेपर्यंत इथे आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता हे मसाले आणखीन छान शिजावे यासाठी यामध्ये ॲड करत आहे एक वाटी गरम पाणी. तर इथे थंड पाणी आपल्याला अजिबात वापरायचे नाही, गरम पाणीच वापरायचे. थंड पाणी वापरल्यामुळे भाजीची चव जी आहे ती पूर्णपणे बिघडली जाते. पाणी जे आहे ते व्यवस्थित असे या मसाल्यांमध्ये व ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेत आहे. तर इथे पाहू शकता 2 ते 3 मिनिटे व्यवस्थित असे हे मसाले शिजवून घेतल्यानंतर या मसाल्यांना अशा प्रकारे छान असे तेल सुटले गेले आहे. तर आता ही ग्रेव्ही व्यवस्थित अशी मिक्स करून घेत आहे. तर आता या ग्रेव्हीला छान एक क्रीमीनेस यावा तसेच ही ग्रेव्ही रिच व्हावी यासाठी तसेच या ग्रेव्हीला ढाबा स्टाईल टेस्ट यावी यासाठी यामध्ये ॲड केले आहे एक छोटी वाटी दुधाची साय. हवं तर तुम्ही इथे फ्रेश क्रीमही वापरू शकता, पण फ्रेश क्रीम जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे आपल्या घरगुती दुधावरील ताजी साय वापरली तरीही चालेल. साय यामध्ये ॲड केल्यानंतर आता ही साय व्यवस्थित असे या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेत आहे. साय व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे तळून घेतलेला बटाटा तसेच वाटाणा. ॲड केल्यानंतर हा बटाटा तसेच वाटाणा या मसाल्यामध्ये व्यवस्थित असा इथे मी मिक्स करून घेत आहे. तर आता इथे ही ग्रेव्ही जी आहे ती मी मध्यम दाटसर अशी ठेवणार आहे. त्यासाठी यामध्ये ॲड करत आहे एक वाटी गरम पाणी. पाणी ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे चवीनुसार मीठ तसेच बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. कोथिंबीर ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे एक चमचा क्रश केलेली कसुरी मेथी. कसुरी मेथी ॲड केल्यानंतर आता हे सर्व साहित्य तसेच पाणी इथे व्यवस्थित असे मिक्स करून गॅसच्या लो फ्लेमवरती या भाजीला एक उकळी काढून घेणार आहे. तर इथे पाहू शकता अगदी 2 मिनिटांमध्ये छान अशी या भाजीला उकळी आलेली आहे. भाजीचा कलर पाहू शकता तसेच या भाजीचे टेक्स्चर पाहू शकता, मस्त अशी क्रीमी दिसत आहे. अशा प्रकारे मस्त अशी आपली ढाबा स्टाईल चमचमीत आलू मटारची भाजी पूर्णपणे खाण्यासाठी इथे तयार झाली आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी बंद केली आहे. या भाजीचे तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, छान असे क्रीमी दिसत आहे. साय वापरल्यामुळे याचे टेक्स्चर जे आहे ते मस्त असे क्रीमी तयार झाले आहे. तसेच या भाजीचे तेलही खूप छान असे रिलीज झाले आहे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे ही भाजी पूर्णपणे खाण्यासाठी तयार आहे. आता ही भाजी सर्व करून घेऊया.
तर फ्रेंड्स, ही ढाबा स्टाईल आलू मटारची भाजी जी आहे अगदी 15 मिनिटांमध्ये झटकीपट तयार होते. घरामध्ये जर अचानक पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही ही ढाबा स्टाईल चवीची मस्त अशी आलू मटारची भाजी तयार करू शकता. अगदी कमीत कमी वेळेमध्ये तयार होती. ही भाजी जी आहे ती तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, रोटी, नानबरोबर खाऊ शकता, तसेच भाताबरोबर खाऊ शकता. या रेसिपीसाठी जास्त असे साहित्य लागत नाही, अगदी घरगुती साहित्यामध्ये झटकीपट तयार होते. या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तसेच ही रेसिपी नक्की घरी ट्राय करू शकता. जर फ्रेंड्स तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय केली तर तुमचा अनुभव कसा होता ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. फ्रेंड्स, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.